चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
वाहत असतो आणि दोन्ही बाजूची माणसं दोन्हीकडे थांबलेली असतात. या सर्वावर कदाचित परमेश्वरानं असा आपला दूत पाठवला आमच्याकडं की माझ्या गावचे सुपुत्र आणि आंतरराष्ट्रीय कृषी तज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील यांच्या मागं आम्ही कायम लागत राहिलो.
आलेला आहे निरंजन करणी आलेला आहे. ज्या कुस्तीला पाहुणे म्हणून येत आहेत सरपंच सरपंच आणि डेप्युटी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य निटूर आपण आखाड्यावरती या. एक तगडी लढत. दोन्ही काळ्या रांगेतली पोरं आहेत, दोन्ही अस्सल आहेत. पलीकडच्या बाजूला ओंकार शिंदेला सवारी भरलेली आहे, एकेरी कस चालवा लागलेला आहे. दोन्ही गुडघ्याला निकाब घातलेला निरंजन येवलोरचा आहे. काळ्या रांगेतला करण देसाई राशीवलाचा आहे. तुल्यबळ आज चला. आणि एकेरी पट शिवानंद दड्डीला पसलेला दुहेरी पटाची पक्का दुहेरी पटावरती शिवानंद दड्डी, दुहेरी पट शिवानंद दर्गा आणि पालवाल्यांच्या कुस्ती मैदानचे पालव्याच्या दिवशीचं मैदान निटूरला. श्रीकांत शिंदोळी बेळगाव, गणेश सरवणकर मरतवाडी तयार रापूरची कुस्ती आणि खचाखच भरलेलं मैदान. हे निटूर गावच्या हजारो कुस्ती चौकीला शुभेच्छा दिल्या. ही परंपरा जपा. शिवानंद दड्डे दर्गा बेळगाव आणि सुनील करवते कवठे पिरान, दोन्ही गुडघ्याला निकाब घातलेला सुनील करवते.
हा बसला. उठ रे, उठ उठ. पत्या बसू नको खाली. वर उठा लागते पत्या, बसाय नाही. लागते.
नाही नाही हलवू नका, थांबा.
फिरायचं फिरायचं, उठा लागते पत्या, काय नाही.
कसदार लढती आज बघायला मिळाल्या.
हा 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 बरं उठू. हा शाबास, निघलंच बाहेर बाहेर.
बाप रे बाप.
हा धर धर, शाबास. बसू एक लाईन घाल रे, काय नाही, बसते बसते फक्त. हा
म्हणून नरसोबा त्याला वेळ द्या. हातातलं शस्त्र घेऊन लढायला लढायला गीता सांगितली. म्हणून माणसाला जगायला शिकवणारी गीता आहे आणि आमच्या जीवनाचा. धन्यवाद सरपंच डेप्युटी सरपंच. ही परंपरा जपा. आणि काळ्या रंगेचा विनायक येळूर आणि तांबड्या रंगेचा ओंकार शिंदे राशिवडेकर लढत चालू झाली.
हे हात घे हात, ए ए मलदोड्या हात घे.
वारी पट्टी. तो हिरव्या रंगेतला तुर्केवाडीकर आहे विक्रम गावडे, वैजनाथ गावडेचा पोरगा आहे. आणि तो तांबड्या रंगेतला वैभव चिखलवाडे आहे, राशिवड्याला सराव करणार आहे. दोन्ही खस्सर आहेत ती. आत या, आत या. नरसिंह कुणावर चालू झाली का? वापर करायचा असतो, पण महत्वाचा मुद्दा असतो तो मस्तकातली बुद्धी आणि मनगटातली रग हे कुस्तीचं भांडवल असतं. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर हिंद केसरी मास्टर चंदगीरामना सादिक पंजाबीचे दोन्ही हात एका हाताने दाबून धरले होते. दोन्ही हात सादिकला एका हातातले निघत नव्हते. प्रेक्षकांनी वेड्यात काढलं, सादिकला काही करता येईना एवढी पॉवर मास्टर चंदगीरामच्या हातात होती. खासबागला कुस्ती लागली होती. शेवटी सादिकनं हाताचा नाद सोडायचा. अरे वा, थांबा, काही करू नका, असू देतो, थांबा, काहीच करू नका, चालू दे.
आता घ्या.
तशी आत फिरवा, आहे तशीच आत फिरवा,
तोंड फिरवा फक्त.
आत तोंड दोघांची फिरवा. काय लागले का रे प्रतीक? पाणी जरा द्या रे. कोण आहे? करण.
पाण्याची बाटली असते तर द्या.
अहो नको म्हणते घ्याव तो.
काय झालं तुमचं?
अरे वा. आणि प्रवीण पाटील निलजीचा विजय यांच्या याला कुस्तीचं मैदान म्हणतात निटूरचं. आणि अभिनंदन आहे त्या कुस्ती मैदान संयोजन कमिटीचं. वा रे वा. रणधुमाळी रणकंदन. ए ओ पवळे विक्रम, ए धाक लागली, निकाल लागला, कलाजंग लागला, धोबी लागली, चटका होऊन जातोय हवेत. डावत आहेत तसे ते. जगत त्या गामाची खासियत असणारा डाव होता आकडी.
ढाकेचा जादूगार अमृता भोसले.
हिंद केसरी श्रीपती खंचनाळेचा डाव खासियत असणारा होता मुलतानी. मारुती माने हिंद केसरीचा डाव होता घिस्सा आणि घुटना. प्रत्येक पैलवानाचा खासियत असणारा डाव असतो, मास्टर की म्हणतात त्याला. चषकच्या कुस्तीचे पैलवान आलेत का दोन्ही? अजित कुद्रेमनकर आणि त्याच्या जोडीदाराचं नाव काय आहे? दत्ता पाटील.
कच्च केलं त्याने.
लढती दोन्ही तुल्यबळ आहेत. इकडच्या बाजू त्याला डंकी अंगावर टाकली आणि तिथंच थ्रो करून टाकला तुषार हळलकेकरनं. एका सेकंदात काम झालं दोघांचं. म्हणून डोळे उघडे ठेवून कुस्ती बघा, गप्पा घरात जाऊन मारा. असली तुल्यबळ पोरात लढायला लागल्या, कुस्त्याच बघा. शाबास आहे. हा चषकची कुस्ती अजित कुद्रेमनकर कंदलगाव. जोडीदाराचं नाव द्या मला जरा. कुणाल येलूर. अरे वा.
ते आमच्यातलं बरोबर.
हा आणि ही कुस्ती व्ही एस पाटील ऍडव्होकेट आहेत, व्ही एन पाटील साहेब वकील साहेबांच्या चषक आहे. आकडी लावण्याचा प्रयत्न, हिमतीचं बळ म्हणतात त्याला, मर्दांची जिद्द म्हणतात त्याला. मुलींच्या त्यागी झालेली आहे. आम्ही मावा आणि गुटखा वागा हो, भविष्यात कायम त्याला त्याला आजाराचं घर, दवाखान्याकडे पळ, आत घ्या. अरे वा. आणि पट्टाला हात घातला आणि ताबा घेतला. आरोही सृष्टी
ए बनेल थोडी तिथं बनेल पकडायचं नाही.
किती आहे? सत्तावीस वरद दिंडे कवठे फिरायला आला का? हर्ष कंगाळीचा तयार आहे का? चला पंधरा पर्यंत पैलवान आखाडाजवळ सगळे तयार राहा. बरोबरी दोघींचा अभिनंदन. असतात. अरे पेलकर सलाम. आणि कंगळाळीकर काशीराम पाटलांचा पठ्ठा आहे, त्यांचा तो भाचा आहे. त्याच्यावर लढायला लागलेला निळ्या लांगेचा प्रतीक मेहतर हनुमान आखाडा राशिवलाचा आहे, भोगावती साखर कारखान्याचा ओपन गटातला मानधनधारक आहे आणि ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीला चॅम्पियन ठरलेला आहे. शिवानंद दड्डी आपण तयार राहायचं आहे. तुफान रणकंदनात गाजलेला आहे. दोन्ही पैलवान एकमेकाला भिडलेले आहेत. सांगू का, बकर बकऱ्याला टक्कर देते, बकर रेड्याला बी धडक घालतय, पण बकर वाघाला धडक देते. जगायला आणि वाघासारखं लढायला शिकवणारी कुस्ती आहे. वाघाचं बळ आणि वाघाची हिंमत आमच्या पोराला देणारी मल्लविद्या आहे. का कुस्तीला पोरं घडवायची आणि तयार करायची? वाघासारखी जगायला शिकवणारी येते आम्हाला,
का कारव्याच होय,
हम्म तिकडं जा.
म्हणून कुस्ती घरात जपायची.
कुठे खेळायला असतंय
दोन्ही पोरं तुल्यबळात लढायला लागलेले.
आहे महानगरला त्याचा वडील
पट्टाला सतर्कता आणि सावधानता.
त्याची ताकद आहे त्याला करायची.
दुहेरी पट प्रतीक मेहतरनं कीर्ती कुमार म्हणूनच वाचला, नाहीतर तिथंच सफाई झाला असता.
ए नाही नाही नाही.
अरे थांब थांब.
हम्म.
दोन्ही हल्लेखोर आहेत, धमाकेबाज आहेत, कांचन दणका उडणार आहे. मानगुट इकडचं तिकडे करू नका, मान परतली सा तेवढ्यात काहीतरी होणार आणि आनंदाच्या क्षणाला वंचित राहणार. काय झालं म्हणून शेजारच्याला विचारावं लागणार. कुस्तीच बघा, तंबाखूचं मळण केलेलं असलं सा तोंडात फक्की टाकीस तर काहीतरी होणार. घरात जाऊन फक्की मारा, तंबाखू खाऊच नका.
म्हणून असतोय ही समीकरण आहेत आमच्या मर्दुमकीची आणि पुरुषार्थाची, मर्द म्हणून जगणाऱ्यांची. याचा अंदाज कधी द्यायचा नसतोय दुसऱ्याला. ज्यानं अंदाज दिला तो संपला. हे कुस्तीतनं शिकायचं आहे. मर्दुमकीचा आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणतात. एकला सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी गंगावेस विरुद्ध
काय बघणार ह्या आईला असल्यान सहज मोडून काढलं पाहिजे करारी.
हं. होय.
तर काय
एव- एवढा वेळ ठेवायचा नाही खरं.
म्हणे आमच्या पैलवानाची एवढी तब्येत असल्या सहा वेळा महाराष्ट्र केसरी झाला असतं.
हम्म, हम्म.
चंदूच्याने पैलवानाच्या कर्नाटक केसरी.
हा. हा. हा.
तिरवाडीच्या महादेव पैलवानावर रडी झाली.
आणि हे सगळ्यात जवळचं नातं असतं पैलवानकीला दुखापतीचं. पर्याय नसतो त्याला. निशस्त्राचं युद्ध असतं ते, बुद्धिबलाची लढाई असते ती. बुद्धीने आणि बलाने लढायचा आणि त्यामध्ये इंद्रियाचा वापर करायचा. पुढच्याच सामर्थ्य आपण बाप रे बाप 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 बाप. म्हणून आत कोणी बसूच नका म्हणून सांगितलं. अहो ते काय दोन्ही मिळून दोनशे किलोचं भांडवल आहे ते. आणि त्या श्रीपती चव्हाणला बेली चव्हाणनं बेलीप ढाकवाल्याला ढाकेवर मारला, त्याला लोकांनी सवाई ढाकवाला म्हणून मान दिला. खास बागेतला इतिहास आहे. फार मोठी परंपरा आणि इतिहासाची संस्कृती कुस्तीला.